अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
1651 रुपये, 1701 रुपये, 1801 रुपये, 2001 रुपये, 2101 रुपये, 2201 रुपये, 2301 रुपये, 2401 रुपये, 2501 रुपये, 2601 रुपये, 2701 रुपये, 2801 रुपये, 2901 रुपये, 3001 रुपये, 3101 रुपये, 3201 रुपये, 3201 रुपये, 3211 रुपये, 3251 रुपये, 3251 रुपये, 3251 वाक्य.
3251 रुपये बीट झाले. अशोका कोथिंबीर चांगला क्वालिटी माल होता.
2001 रुपये, 2501 रुपये, 2501 रुपये, 2501 रुपये, 2601 रुपये, 2701 रुपये, 2801 रुपये, 2901 रुपये, 2901 रुपये, 2901 रुपये.
29.
151 रुपये, 1801.
मान 2000, मान 2500.
1 रुपये, 2201 रुपये, 2501 रुपये, 2701 रुपये, 2701.
2800.
1 रुपये, 2900.
मान 3000.
1 रुपये, 3101 रुपये.
मान 3200.
1 रुपये, 3300.
मान 3400.
1 रुपये, 3401 रुपये, 3401 रुपये.
टाक दुई टाक, दुई टाक, चल.
3401 रुपये, 3401 रुपये वाटकर. 701 रुपये, 701 रुपये, 701 रुपये, 711 रुपये, 711 रुपये गावाने. 1751 रुपये, 1801 रुपये, 2001 रुपये, 2001 रुपये, 2001 रुपये, 2011 रुपये, 2011 रुपये, 2011 रुपये, 2025 रुपये, 2025 रुपये, 2051 रुपये, 2051 केले.
पहिलेच नंतर, कारण का तुमची गाडी लेट झाली तर मग कुठं नाही. एवढ्यासाठी मला.
500, 800, 811 रुपये,
51.
51, 60, 1900.
70. 11 कर.
2001.
11 कर.
11, 2011, 2011, 2011.
टाका ना.
11, 25.
30 कर.
30, 40.
51 कर.
51, 60.
70.
70, 2070, 2100.
11 कर.
11, 11, 51, 60, 60, 21 60, 21 60, मांढरी चला.
60 कर. 1000.
सगळ्याच चालले एकत्र, सगळ्याच एकत्र चालले. 1501, 1501, 11, 1601, 1901, 1901, 1901, सगळं चालले सगळं. 1901, 1901, 1901, बाबू जाधव. 2001,
2200 मांडा.
2300, 2500, 2500, 2600, 11,
2500 मांडा. 2711.
27 11, 28 11, 28 11, 51, 51, 28 51, 28 51, 28 51, कोकणे.
2811. मांडा 2751.
28 51, 29 1, 29 1, 29 1, इकडे इकडे, 29 1, 29 1, 29, 29, 29, 51, 29 51, 29 51, गंगाळे. चला. 1101, 1301, 1401, 1500, 1600, 1700, 1700, 1700, 1700, 1700, मांढरे. 2001, 2001, 2001, 2001, 2001, तिकडे चालली तिकडे. 2001, 2001, 2001, 2001, बाबू जाधव. चला चला. 1601, 1601, 51, 1700, 11, 51, 60, 70, 17 70, 17 70, 1800, 18, 18 18, 18 18, 18 18, 18 18, संतोष. 1500.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.